आणि चिकनला मी आलं लसूण पेस्ट, त्यानंतर थोडासा हा सुहानाचा चिकन मसाला आणि थोडंसं मीठ. ह्यात तुम्ही दही पण टाकू शकता मॅरिनेशनला. दही टाकलात तर ग्रेव्ही जरा अजून थिक बनते. त्यानंतर इकडे मी कापून घेतला आहे एकदम बारीक, म्हणजे तुम्ही साईज बघाल ना एकदम बारीक आहे कांद्याची, फक्त तो उभा चिरला आहे. त्यानंतर इकडे कढीपत्ता आहे फोडणीला, थोडीशी कोथिंबीर आहे आणि हा थोडी एक टोमॅटो आहे. आणि हा चिकन आहे ते पाव किलो चिकन आहे, त्यासाठी मी छोटे तीन, मोठे असेल तर तुम्ही दोन पण कांदे घेऊ शकता. आणि ह्या टोपात मी बनवणार आहे चिकन. तर असं आहे आपलं साहित्य आणि हे पंधरा वीस मिनटं मॅरिनेशन केलेलं चिकन. आणि आता मी चालू करतोय प्रोसेस. गॅस चालू करून थोडंसं जे पाणी आहे ना आतमध्ये ते आपल्याला नितळून टाकायचं आहे. गरम झालं की त्याची आपोआप वाफ होईल. हे बघा झाली वाफ. आणि आता या याच्यामध्ये ह्या चिकनमध्ये आहे ना तेल जरा जास्त लागतं. सो एक चमचा, दोन चमचा, तीन आणि हे चार, चार छोटे चमचे मी तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये मला टाकणार आहे कढीपत्ता, जो की तडा तडा उडतो. हा बघा असा हा मस्त आवाज आला ना. आणि मी चमचा नाही घेतला, जास्तच उडाला म्हणून मी गॅस बंद केला. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आलं लसूणची पेस्ट पण, आणि ही आहे ती आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर आपल्याला ना तेलामध्येच मसाले परतून घ्यायचे. मसाला म्हणजे आपला जो कोकणी असतो भाजका मसाला तो,
कुकर ठेवलाय गॅसवर तर.
दोन मिनिटं. आणि हा एक चमचा भरून मी मसाला टाकलाय पूर्ण. हा तेलामध्ये परतल्याने काय होतं माहिती आहे, मसाल्याचा स्वाद चांगला येतो. आणि आता मी पुन्हा गॅस चालू केला आहे, कारण तेल तापलं असलं पाहिजे ना. तर पूर्ण परतून घ्यायचा मसाला, आलं लसूण पेस्ट. ह्याच्यामध्ये तुम्ही हळद पण टाकू शकता तुम्ही, डिपेंड्स आहे आवडीवर प्रत्येकाच्या. आणि असा मसाला परतताना ना जो काय वास येतो ना एक नंबर. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. सगळा कांदा टाकून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कांद्याच्याच ग्रेव्हीमध्ये चिकन बनवायचं आहे.
कांदा टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे, कारण काय होतं जो मसाला असतो ना तो तेल पूर्ण शोषून घेतो आणि कांद्याला शिजायला आपल्याला परत तेल लागतं. तो तेल ॲड केल्यानंतर कांदा चांगला पूर्ण नरम नरम होईपर्यंत, म्हणजे जसा ग्रेव्ही असतो तसा होईपर्यंत परतत राहायचा. आणि कांदा असा पूर्ण नरम होत आला ना, हे बघा एकदम नरम झाला आहे आणि तो जवळपास साठ सत्तर टक्के पूर्ण शिजला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि हा आहे एक टोमॅटो, माझ्याकडे एकच होता शिल्लक त्यामुळे एकच घेतला मी. आणि ही थोडी कोथिंबीर पण. आणि हे पुन्हा एकदा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं. आणि हे जर व्यवस्थित आपण ढवळलं ना तर मस्त याची ग्रेव्ही बनणार, आणि जर नाही ढवळलं तर तो आपल्याला कांदा वेगळा टोमॅटो वेगळा असं सर्व कळेल खाताना. त्यामुळे ढवळून घ्यायचं मस्त पैकी. आणि आता जो सुहानाचा चिकन मसाला आहे ना तो मी याच्यामध्ये ॲड करतोय. मगाशी मी मॅरिनेशनला एकदम थोडासा लावलेला, सो आता मी पूर्ण हे टाकतोय पॅकेट. हे छोटं पॅकेट आहे पाचवालं. आणि पुन्हा एकदा ते चांगलं मिक्स करून घेतो. आणि हे बघा पूर्ण असं ग्रेव्ही टाईप थिक झालेलं आहे सर्व कांदा वगैरे, आणि कांदा टोमॅटो मस्त एकजीव झालेला आहे. सो याच्यामध्ये जरासं पाणी ॲड केल्यानंतर ती मस्त ग्रेव्ही बनणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिकन, जे मॅरिनेट केलेलं आहे ऑलरेडी. आणि चिकन ॲड केल्यानंतर ना चिकन मस्त परतून घ्यायचं आहे आणि मग झाकण ठेवायचं आहे, कारण का पूर्ण मसाले आणि कांद्याचा फ्लेवर चिकनमध्ये गेला पाहिजे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुमच्या अंदाजाप्रमाणे. आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं.
आणि याच्यानंतर आहे ना आपल्याला हे चिकन असंच विदाऊट पाण्याचं वाफेवरती शिजवायचं आहे. टोपाच्या साईजची एक झाकणी पाहिजे. झाकणी याच्यावर पूर्ण बंद ठेवायची आणि झाकणीवरती ठेवायचं आपल्याला पाणी. हे बघा, असं झाकणीवरती पाणी ठेवायचं आणि ह्या पाण्याला उकळी आली पाहिजे. जे झाकणीवरती पाणी आहे ना हे नीट बॅलन्स करून ठेवायचं. त्याला जेव्हा उकळी येईल ना त्यानंतर ते पाणी आतमध्ये टाकायचं असतं. त्याचा फायदा हा होतो की चिकनमध्ये जर आधी पाणी टाकलं आपण तर चिकन जास्त शिजतं आणि त्याचे ते पीस आहेत ते पूर्ण असे पसरतात पिसाऱ्यासारखे. असं केल्याने ते होत नाही, चिकनचे पीस वेगळे राहतात आणि मसाले त्याला मस्त लागतात. आता एक पाच ते सात मिनिटं वाट बघायची ह्याला वरच्या पाण्याला कड येईपर्यंत. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता ना त्या पाण्याला बारीक बारीक बुडबुडे येतात आहेत, जराशी उकळी यायला सुरुवात होते. जे वरचे पाणी आहे ना ते जर अजून चांगले बुडबुडे येऊन देत, चांगली उकळी येऊन देत, त्यानंतर आपण आतमध्ये ते पाणी टाकायचं आहे. आणि हा, कधी पण कुठल्याही प्रकारचं चिकन बनवताना आहे ना कधी थंड पाणी नाही वापरायचं, गरम पाणी वापरायचं. आणि आता हे वरचं पाणी आहे ना मी टाकतोय चिकनच्या आतमध्ये आणि एकदा थोडंफार ढवळून घ्यायचं. आणि आता मी ना जरासा कॅमेराचा अँगल जरा चेंज केला, सो तुम्हाला नीट दिसेल, पूर्ण फील्ड ऑफ व्ह्यू चांगला मिळेल म्हणून मी कॅमेराचा अँगल थोडा चेंज केला. आता पुन्हा एकदा सेम प्रोसेस करायची. झाकण ठेवलंय आणि त्याच्यावरती पाणी ओतायचं. आणि चिकनला स्वतःहून खूप पाणी सुटतं जसं तुम्ही बघितलात, कारण मगाशी मी फक्त ह्या प्लेटमधलं पाणी टाकलं पण ऑलरेडी आतमध्ये पाणी साठलेलं होतं ऑटोमॅटिकली, कारण ते वाफेवरती शिजतं. आणि ह्या सेकंड टाइम ठेवलेल्या पाण्याला पण उकळी आली आहे, सो मी ते पाणी पण आतमध्ये टाकतोय. आणि पुन्हा एकदा थोडंसं ढवळून घेतोय.
आणि याच्यामध्ये आता थोडासा मसाला ॲड करायचा आहे, शेवटी टाकतात तो, आणि थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे आणि थोडंसं मीठ, जेणेकरून काय होईल आपल्या भातावरती ग्रेव्हीची गरज नाही लागणार, ह्याचीच ग्रेव्ही आपल्याला काफी होईल. आणि याच्यामध्ये थोडंसं मी आता गरम पाणी ॲड करतोय. आता गॅस मोठा करून ना चांगली उकळी यायला द्यायची आहे. आता झाकण ठेवायची गरज नाही, कारण वाफेवर बऱ्यापैकी चिकन आपलं शिजलेलं आहे. आता फक्त आपल्याला ग्रेव्ही शिजवायची आहे आणि चिकनला फ्लेवर द्यायचा आहे. आणि आपलं ऑलमोस्ट रेडी आहे चिकन, चिकन मसाला झटपटवाला. आता याच्यामध्ये मी वरून ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकतोय थोड्याशा फ्लेवरसाठी. आता दोन मिनिटांमध्ये आपण चिकन उतरू आणि जेवायला बसू. तर मित्रांनो आपलं चिकन बनवून झालं आहे झटपटवाला एकदम. आणि असं ढाब्यावर वगैरे मिळतं ना चिकन, चिकन मसाला, तसं आपण बनवलं आहे, पण हे मालवणी पद्धतीने. सो हे चिकन युनिक आहे, नक्की ट्राय करा. आता जेव केव्हा तुमका जेवक दाखवतोय कसं चिकन दिसतं आता प्लेटमध्ये ठेवल्यावरती. काय मालवणी चिकन आहे ना, म्हणून मालवणी भाषा आठवता. आणि हे इकडे आपण आता बनवलेलं चिकन आहे, त्याची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, एकदम थिक ग्रेव्ही झाली आहे विदाऊट वाटप वगैरे. आणि इकडे भात आणि इकडे कांदा. चला जेवायला या, मी आता मस्त जेवतो आणि तुम्हाला सांगतो चिकन कसं झालंय ते, आपलं झटपट ढाबा स्टाईल मालवणी चिकन. तर मित्रांनो आता जेवण झालं माझं, चिकन एकदम झणझणीत झालेलं, ढाबा स्टाईल मालवणी झटपट चिकन. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं ते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटू पुन्हा एकदा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्रिप्शन तुम्हाला एकदम फ्री आहे, पण माझ्यासाठी खूप हेल्प करून जातं. सो सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.